शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे हेक्टरी शेतकऱ्यांना 20,000 रुपये देखील मिळणार आहेत. त्यातले त्यात अनेक राज्य सरकारचे निर्णय पाहायला मिळत आहेत. तसेच कापूस, सोयाबीन, कांदा बाजारभाव देखील पाहायला मिळतील. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये शेतकरी संदर्भातील अपडेट आहेत. त्यातली त्यात चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना पीक विमा, नुकसान भरपाई, पीएम किसान योजनेचे अपडेट रोज पाहायला मिळतील. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून आलेल्या माहितीनुसार किसान सन्मान योजना तसेच नमो शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून आता राज्यातील शेतकऱ्यांना 12,000 रुपये मिळत होते. त्यातले त्यात लवकरच ते वाढून आता 15,000 रुपये निर्णय होत चाललेला आहे, अशी माहिती जी आहे ते स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून आलेले आहे. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी पीएम किसान योजनेचा हप्ता दोन्ही मिळून 4,000 रुपये देखील लवकरच मिळण्याची शक्यता आहे. 4,000 रुपयांचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल अशी माहिती मिळत आहे. कोणत्या तारखेला वितरित होणार ती तारीख व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान बनावट ॲप करते शेतकऱ्यांचा घात. अनेक शेतकऱ्यांचे मोबाईल हॅक, त्यामुळे बनावट लिंकवर कुठेही क्लिक करू नका, कारण की तुमचा मोबाईल देखील हॅक होऊन बँक अकाउंट देखील खाली होऊ शकते. त्यामुळे इतर लिंकवर क्लिक करणे टाळावे. महत्त्वाची बातमी, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे हाल यंदाही संपता संपेनात. दोन वेचणी करावं लागत आहे एकाच वेचा. सध्या जर पाहायला गेलं तर मजुरांअभावी कापूस वेचणीवर मोठी संक्रांतच म्हणावं लागेल. लासलगाव कांदा गडगडला, 7 दिवसात 500 रुपयांची झाली घसरण. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसंदर्भातील महत्त्वाची अपडेट. 7 दिवसामध्ये 500 रुपयांनी कांद्याच्या दरात लासलगाव या ठिकाणी घसरण झाल्याचे चित्र. सर्वात महत्त्वाची बातमी, 800 कोटी रुपये लवकरात लवकर शेतकऱ्यांना द्यावेत अशी मागणी शेतकऱ्यांसह वितरकांची कृषिमंत्री कोकाटेंकडे मागणी पाहायला मिळत आहे. सूक्ष्म सिंचन योजनेचे थकीत राहिलेली 800 कोटीची रक्कम द्यावी. गहू उत्पादकांसाठी सीड गोल्ड इनवेज W13 हे वाण खूपच योग्य. सध्या पाहायला गेलं तर जिल्हा जालना, तालुका घनसावंगी तसेच गाव गोरीपिंपरी या ठिकाणी शेतकऱ्यांचा विश्वास देखील आहे. 105 ते 117 दिवसामध्ये हे पीक काढणीला येते, तसेच उत्पादक क्षमता देखील मोठ्या प्रमाणात. सर्वात महत्त्वाची बातमी, सोयाबीन खरेदी 31 जानेवारीपर्यंत. 15 ऑक्टोबरपासून राज्यात सोयाबीन खरेदी. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे निर्देश. सोयाबीन खरेदी 31 जानेवारीपर्यंत आता पाहायला मिळत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच अपडेट म्हणावं लागेल. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील अपडेट पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्यात पीक विम्याचे वितरण होणार आहे का नाही ते देखील अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करून कळवू शकता. तुमच्या जिल्ह्याची अपडेट आपण नक्कीच देऊ. आता पीक विम्यासंदर्भात देखील खुशखबर आलेली आहे, ती पाहूयात.
आता जर पाहायला गेलं तर 65,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 98 कोटी 47 लाख रुपये वितरित अखेर करण्यात आलेले आहेत. त्यातली त्यात अजून काही रक्कम राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत जाणार आहे. यामध्ये जिल्ह्यांची, तालुक्यांची यादी आलेली असून पहिल्या क्रमांकावरती कळंब तालुका असून कळंब तालुक्यातील 65,331 शेतकऱ्यांना 73 कोटी 45 लाख मिळणार, तर परांडा तालुक्यातील 14,395 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 9 कोटी 44 लाख, तसेच जिल्ह्याच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर धाराशिव जिल्ह्यात 98 कोटी रुपयांची वितरित होणार आहे. अजून जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ती जिल्ह्यांची नावे पुढे पाहणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे गरजेचे. सर्वात महत्त्वाची बातमी, सिंचनाने 2000 हेक्टरवर झाली नवीन ऊस लागवड. सध्या रब्बी हंगामासह फळबाग लागवडी जोरात. सिद्धेश्वर इसापूर धरणातील पाण्याचा फायदा, सिंचनाने 2000 हेक्टरवर आता नवीन ऊस लागवड झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये कोणत्या पिकाचे जास्त उत्पादन घेतले जाते ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता, जेणेकरून अपडेट सर्वांना कळेल. सर्वात महत्त्वाची बातमी, गहू, हरभरा, कांदा क्षेत्रात वाढ, तर ज्वारी पेर अखेर घटला. ऊस तोडीसाठी स्पर्धा. शेवगाव तालुक्यात पेरणी शेवटमध्ये सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर गहू तसेच दुसऱ्या क्रमांकावरती हरभरा, कांदा या क्षेत्रामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. तर सर्वात कमी पेरा हा ज्वारीचा दिसून येत आहे. या पेऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट नोंदवण्यात आली. सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस सरकारचा सर्वात मोठा अखेर निर्णय, शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयांचे दिले जाणार बोनस. काय अपडेट आहे, चला पाहूयात सविस्तर. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांना आता थेट बोनस दिले जाणार असून हेक्टरी शेतकऱ्यांना बोनस 5,000 नव्हे, 10,000 नव्हे, तर तब्बल 20,000 रुपयांपर्यंतचे देणार आहे. यामुळे राज्यातील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होऊ शकते व यामुळे दिलासा देखील शेतकऱ्यांना मिळू शकतो, कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 20,000 रुपयांचा निर्णय. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची अपडेट पाहण्याकरिता तुमच्या जिल्ह्याची अपडेट देखील पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढे पीक विम्याची अपडेट पाहणारच आहोत. त्यापूर्वी सोयाबीन बाबत अपडेट. सोयाबीन विकले 3,800 रुपयात, तसेच तुरीचे दर 7,000च्या खाली. सध्या जर पाहायला गेलं तर शेती व्यवसाय तोट्यात. सध्या स्थितीला सोयाबीन तुरीच्या दरात मोठी घसरण. महत्त्वाची बातमी कापूस दरासंदर्भात. कापसाला सध्या स्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी 7,250 रुपयांचा दर मिळत आहे. या ठिकाणी 150 रुपयांची वाढ झालेली असून 7,250 रुपयांपर्यंत बाजारभाव पोहोचलेले आहेत. म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी दरामध्ये जास्त तरी वाढ नाही, मात्र मध्यम स्वरूपाची अखेर वाढ.
अतिवृष्टीची अधिकची रक्कम शेतकऱ्यांनी केली परत, शेतकरी इमानदारच असल्याचा पुन्हा आलाय प्रयत्न. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीची अधिकची रक्कम ही शेतकऱ्यांनी अखेर परत केलेली आहे. शेतकऱ्यांना जी रक्कम यायची होती त्यापेक्षा अधिक रक्कम आलेली होती, जी अधिक रक्कम आलेली होती ती शेतकऱ्यांनी परत केली असल्याची माहिती मिळत आहे. ही बातमी अकोला जिल्ह्यातून येत आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी, शासकीय योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आधार कार्ड बँकेशी संलग्न करावे, तहसीलदार विनोद गुंडमवार यांचे आवाहन. शासकीय योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आधार कार्ड बँकेशी संलग्न करावे अशी माहिती मिळत आहे. तसेच तहसीलदार विनोद गुंडमवार यांचे आवाहन आहे. शासकीय योजना मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत, शेतकऱ्यांसाठी देखील आहेत. सर्वात महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे कर्जमाफी संदर्भात. त्यातली त्यात राज्याचे आता नवीन कृषी मंत्री यांच्याकडून देखील दिलासा देणारे अपडेट आलेले आहे. राज्याचे कृषी मंत्री आता पाहायला गेलं तर कोकाटे साहेब आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांकडून दिलासा देणारे अपडेट आलेल्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की आता कर्जमाफीचा निर्णय लवकरच होईल, म्हणजे येत्या 4 ते 6 महिन्यांनी शेतकरी कर्जमाफीचा निर्णय होणार असल्याची देखील माहिती त्यांच्याकडून मिळत आहे. आर्थिक स्थिती बरी झाल्यानंतर हा निर्णय घेतला जाईल, म्हणजे आर्थिक स्थिती जेव्हा बरी होईल त्यावेळेस हा निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यातले त्यात लाडकी बहीण योजनेचे देखील वितरण सध्या पाहायला मिळत आहे, त्यामुळे राज्यावर मोठा बोजा असल्याची देखील माहिती त्यांच्याकडून सध्या मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हमी भाव केंद्रे जी आहे ती 14 दिवसापासून बंद, उरले 4 दिवस. 1334 क्विंटल सोयाबीन पडून हमी भाव केंद्र 14 दिवसांपासून बंद असल्याची स्थिती दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला काय दर मिळावा ते देखील कमेंट करून कळवा. तसेच कापसाला तुमच्या भागात काय दर मिळत आहे ते देखील कळवू शकता व सरकारने सोयाबीन कापसाला किती रुपयांचा दर द्यावा हे देखील तुम्ही कमेंट करून प्रतिक्रिया कळवा. हमी भावाच्या दरामध्ये चांगली सुधारणा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. 5839 कोटी रुपये आता राहिले वितरण बाकी, यापेक्षा झाली अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या अखेर खात्यात जमा. सध्या जर पाहायला गेलं तर 10,000 कोटींपेक्षा अधिकची रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली असून आता 5839 कोटी रुपये वितरण बाकी आहे, ते देखील लवकरच वितरित होण्याची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर सांगली, सातारा असेल या जिल्ह्यात देखील आतापर्यंत नुकसान भरपाई मिळाली असल्याची माहिती मिळत आहे. तसेच पुढील क्रमांकाचा जिल्हा जर पाहायला गेलं तर नाशिक असेल, विदर्भातील नागपूर असेल, नागपूर विभागात देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देण्यात आली असल्याची माहिती मिळते. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवू शकता व तुमच्या जिल्ह्यामध्ये किती रुपयांचे वाटप झालेलं आहे का, पीक विमा तुम्हाला मिळालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. सध्या स्थितीला आता फक्त 5839 कोटी रुपये वितरण बाकी आहे, ते देखील वितरण लवकरात लवकर केले तर राज्यातील शेतकऱ्यांना तसेच इतरांना देखील मोठा दिलासा मिळणार.
मदत कधी, तर हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. अतिवृष्टीग्रस्त 65,504 शेतकऱ्यांचा प्रश्न. ऑगस्ट सप्टेंबरमधील पीक नुकसानीपोटी 73.88 कोटी हवे अशी माहिती मिळत आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी येणार असा प्रश्न देखील आता उपस्थित झालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता एकंदरीत विचार केला तर पीक नुकसानीचे क्षेत्र हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मात्र अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा असेल, नुकसान भरपाई रक्कम असेल, खात्यावरती आली नसल्याची माहिती शेतकऱ्यांकडून मिळते. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेबाबतची अपडेट. कुटुंबातील एकालाच पीएम किसानचा मिळणार लाभ, लाभार्थ्यांसाठीची संख्या आता कमी. केंद्र सरकारचा मोठा निर्णय, आता कुटुंबातील एकाच सदस्याला लाभ होणार आहे. एकाच शेतकऱ्याला आता पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार असून त्यांच्या खात्यावरती जी काही रक्कम असेल ती येणार आहे. तसेच पुढील हप्ता देखील पीएम किसान योजनेचा मिळण्याची शक्यता लवकरच. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना पीक कर्जाची प्रतीक्षा कायम. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा कायम आहे. तसेच कर्ज परतफेडीचे प्रमाण आता घटलेले चित्र दिसून येत आहे. त्यातले त्यात इकडे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी प्रतीक्षेमध्ये जिल्हे यादी आली. शेतकरी मित्रांनो, ही बातमी शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता आपण कर्जमाफी, नुकसान भरपाई, पीक विमा तसेच अनुदानासंदर्भातील अपडेट पाहिलेले आहेत. अजून काही अपडेट आता पुढील व्हिडिओमध्ये तर तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाकावं. आता हवामानाबाबत पाहायला गेलं तर पुढील 2 ते 3 दिवस हलकसं ढगाळ वातावरणासह हलक्याशा पावसाच्या सरी मराठवाडा विदर्भात पडण्याचा अंदाज आहे. इतरत्र वातावरण कोरडेच राहील असा अंदाज सध्या स्थितीला दिसतोय. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.